Headlines brought to you by Chitale Bandhu.
दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची वरिष्ठ पातळीवर चर्चा नाही, Ajit Pawar यांचं वक्तव्य, सूत्रांची माहिती. अनेक जण सोडून जाणार असल्यानं शरद पवारांनी सूतोवाच केल्याचंही वक्तव्य. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या जयंत पाटलांनी राज्य कार्यकारिणीची बैठक बोलावली. प्रदेश पदाधिकारी, जिल्हा निरीक्षकांना उपस्थित राहण्याच्या सूचना. जयंत पाटील काय भूमिका घेणार याकडे लक्ष. ठाकरेंच्या शिवसेनेतून बाहेर पडणाऱ्यांना पक्षात घेण्यासाठी भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेची चढाओढ. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी नगरसेवकांना पक्षात घेण्यासाठी रस्सीखेच. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर आज केंद्रीय मंत्रिमंडळाची पहिली बैठक. सकाळी 11 वाजता पंतप्रधान मोदींच्या अध्यक्षतेखाली महत्त्वाची बैठक. कॅबिनेट आधी सीसीएसची बैठक होण्याची शक्यता. ऑपरेशन सिंदूरचं यश साजरं करण्यासाठी मुंबई ठाण्यात भाजपकडून आज तिरंगा रॅली. मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांसह भाजप नेते तर ठाण्यामध्ये Eknath Shinde रॅलीत सहभागी होणार. आंतरजातीय किंवा आंतरधर्मीय विवाह करणाऱ्यांचं संरक्षण स्वतः पोलीस आयुक्त करणार, राज्य सरकारचा मोठा निर्णय. जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त 3 महिन्यांनी सुरक्षेचा आढावा घेणार. अमरावतीचे सुपुत्र भूषण गवई 52वे सरन्यायाधीश म्हणून आज पदभार स्वीकारणार. राष्ट्रपती सकाळी 10 वाजता शपथ देणार. गवईंचा सरन्यायाधीश पदाचा कार्यकाळ 6 महिन्यांचा असेल. चीनच्या मालावर अमेरिकेत आता फक्त 30% कर, तर चीनकडून अमेरिकन आयातीवर फक्त 10% शुल्क. 90 दिवसांसाठी दोन्ही देशांनी करांमध्ये कपात केली. कुख्यात गुंड गजा मारणेसोबतची मटण पार्टी 4 पोलिसांना महागात पडली. एका अधिकाऱ्यासह 4 कर्मचारी निलंबित. सांगली कारागृहात नेताना पोलिसांची मारणेसोबत मटण पार्टी. क्रिकेटपटू रोहित शर्मानं वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेतली. उपमुख्यमंत्री अजित पवारांचीही उपस्थिती. कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतल्यानंतर रोहितनं सदिच्छा भेट घेतल्याची माहिती.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. शरद पवारांच्या सूचक वक्तव्यानंतर सध्या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र